मित्रांनो, आपण जाणार ते वरसुबाई डोंगरचे वर्ष वरसुबाई बघायला. त्यासाठी समोर दिसतो समोर दिसतो डिंभे धरण. मग आता आपण डिंबे धरणावर जाणार. त्यांना इकडे भीमाशंकर रोड गेलेले. डोंगरच्या वरसुबाई औंढे मार्गे आणि भीमाशंकर मार्गे. चला मग आपण आधी डिंभे धरण बघू आणि मग आपण वरसुबाई बघायला जाऊ. स्टॉप. समोर दिसतो तो डिंबे डॅम. बघू शकतात डिंबे डॅम डॅम कसा प्रकारे आहे तो. आणि आपण जाणार आहे इथे या रोडने सरळ वर्ष डोंगरची वरसुबाई बघण्यासाठी. आणि हा डिंबे डॅम पूर्ण असा आंबेगाव तालुक्यामध्ये या डिंभे धरण आहे. आणि तो समोर जसा तो डिंबे गाव, हा डिंबे गाव आणि वरती धरण आहे डिंबे. मित्रांनो, तुम्ही डिंबे धरणाचं पाणी सोडलेले हे बघा, वरतून असं वाहत आता भरपूर असं पाणी सोडलेले. आणि समर्थ डिंबे गाव. चला मग आपण थेट जायचे रस्त्याने डोंगरचे वरसुबाई बघण्यासाठी. चला मग जाऊया. आपण डिंबे धरणापासून थोड्या वरती आल्यानंतर बघू शकतात दरवाजे, दोन दरवाजामधून पाणी सोडलेले अशा प्रकारे हे बघा. आणि आणि हे बघा, तुम्ही पाहू शकतात मित्रांनो, हा डिंबे डॅमचा साठा किती मोठा आहे बघा. तुम्ही पाहू शकतात साठा आता बघू शकता साठा कशा प्रकारे. आणि ते मध्ये आहे ते माशांचं खाद्य टाकण्यासाठी ते बनवलेले बनवले असं पाण्यामध्ये. हे बघा, पूर्ण असं धरण भरलेले. लांबी काही इतकी लांब नाही, छोटंसं लांबी, पण मग पाण्याचा साठा भरपूर असं म्हणजे या डिंबे धरणातून आपले जायचे वरसुबाईला. चला मग.
तेरा ते चौदा किलोमीटरवरती असणारा बोरघर फाटा बघू शकता. बोरफा बोरघर फाट्यावरती आल्यावरती तुम्ही एक आवफे आणि एक किंवा वरसुबाईकडे रस्ता गेलेले आपल्याला आता ह्या रस्त्याने जायचे. हा रस्ता सरळ वरसुबाईकडे जातो आणि हा आवफे घाटाकडे, त्यामुळे आपल्याला जायचे ह्या रस्त्याने. चला मग जरा स्टिंग वगैरे दुकानातून पिऊ पिऊ आणि मग निघू. मित्रांनो, अतिशय दुर्बळ भाग असलेला आंबेगाव तालुका आणि आपण आलेला आहे आंबेगाव तालुक्यातली बोरघर या गावामध्ये. आंबेगाव तालुक्यामध्ये ही दरेवाडी ही म्हणून एक वाडी आहे बोरघरची, तिथे आपण आलेले आहे. बघा, पाहू शकतात कशा प्रकारे दऱ्याखोऱ्यामध्ये ही माणसं राहतात बघा. आणि हे वरती आहे वरसुबाई, डोंगरची वरसुबाई. आपल्याला त्या टेकडावरती जायचे आणि अजून भरपूर असे भरपूर असे लांब आहे, अजून दहा किलोमीटर असेल. तुम्ही पाहू शकता कसे दुर्मळ डोंगर भागामध्ये राहतात हे आंबेगावमधले लोक. बघू शकतात कशा प्रकारे. आणि रस्तासुद्धा असा खूप असा खराब आहे, आपल्याला रस्त्याने वर जायचे. बघा, हा बोरगडचा गा बोरघर घाट म्हणून ओळखला जातो. बघू शकता कशी वळणं बिळणं कशा प्रकारे आहेत. आणि आपण आता चला निघूया पुढं. पुढं जायला रस्ता खूप खराब आहे आणि त्याच्यात ऊन पण भरपूर झालेले आणि घाटामध्ये थांबलेले आपण जरा. बघा, जंगलामध्ये आपल्याला जात असताना आपल्याला रस्त्यामध्ये शेळ्यांचा कळप भेटलेला आहे असा. अशा प्रकारे बघा, तिच्या शेळीली मागं माणूससुद्धा नाही, ते आपल्या पाठच्या वर इकडे भात शेती, फक्त भात शेती केली जाते आणि पूर्ण असा डोंगरामध्ये आहे. आणि तिथले लोक कशा प्रकारे राहत राहत असेल ते आपण बघून घरी जाऊन बघणार आहेत.
अतिशय दुर्मिळ भाग असलेला आंबेगाव तालुका बघा, पाहू शकता तुम्ही. पुढची उंबरवाडी आहे बघा, ही पाहू शकतात कशा प्रकारे ती राहतात ही उंबरवाडी. आणि समोर तो डोंगर जातो तो वरसुबाईचा, आपल्याला वरसुबाई मंदिरापाशी जायचे. इथं समोर दिसते ती वरसुबाईची टेकडी आणि तिथं आपल्याला जायचे. ते आधी पाहू शकतात कशा प्रकारे इकडची लोकांचे घरा कशा काही डोंगराच्या कड्या कपारीमध्ये असलेली ही वस्ती बघा. भरपूर अशी वस्ती डोंगराच्या कडेला कडेकडेला रेले राहतात ते कशा प्रकारे पाहू शकतात हे बघा. भरपूर अशी डोंगर दऱ्यामध्ये असलेले वस्ती आहे, बघू शकतात आपण. डिंबेपासून आल्या डिंबे धर धरणापासून आल्यापासून नुसती दरी आणि डोंगरच अशा प्रकारे आपल्याला दिसलेले पाहत आलेले. त्यासाठी बघा कशा प्रकारे वस्ती आहे तिकडं, गाव कशा डोंगराच्या नेमकी डोंगराच्या खाली आहेत बघा. आणि सपाट बघा आपल्याला बघायलाच भेटलं नाही. आणि आपण वरसुबाईकडे जाणार आहेत तिथं वरसुबाई बघण्यासाठी. आणि आता आपल्याला समोरच दिसते ती जुन्नर आणि आंबेगाव बाउंड्री. समोर आहे ती जुन्नर आणि आंबेगाव बाउंड्री. अतिशय खराब असा रस्ता आहे बघा, बा बघू शकता तर अशा प्रकारे रस्ते. ह्या रस्त्याने आपण सिमेंटचा रस्ता संपल्यानंतर असा कच्चा रस्ता लागतो. पार आता कच्चा रस्त्याने पार हात पायांचा पार कुळकुळा झालेले. मग बघू शकता या वरसुबाईचा पठार बा कशा प्रकारे. आणि समोरची टेकडी दिसते ती वरसुबाई मंदिराची. आता आपण मंदिराकडे थेट मंदिराकडे जाणार आहेत. चला मग. फायनली आता आपण ह्या रस्त्यांना चालत चालत तिथपर्यंत आलेले. आता आपण पोहोचणार आहेत मंदिरापाशी. तर मग तुम्ही बघू शकतात आपण आलेले इथपर्यंत चालत चालत. आता आपण मंदिराकडे जाणार आहेत. सगळा कचरा इथे टाकला जातो. बघू शकतात मंदिराचं काम चाललेले. आणि आपण पोचले मंदिरापाशी.
अशा प्रकारे मंदिराचं काम चाललेलं आहे आणि इथं पुजारी वगैरे अजून तर कोणी दिसलं नाही. आणि रसवंती ग्र ग्रप रसवंतीमध्ये आपण पोचलेलो आहे मंदिरापाशी. बघू शकता मंदिराचं काम बाकी अजून आता काम चालू हे दोन वर्ष झाले काम चालू झालेलं आहे बघा. वरसुबाई पूजा भंडारा बघू शकता आधी आपण. पूर्ण असे दगडी बांधकाम आहे. चला मग मित्रांनो, आपण वरसुबाई ठिकाणी आपण पुजारी बाबा आहेत त्यांच्या संग थोडी चर्चा करूया. चला बाबा, मग ह्या मंदिराबद्दल थोडी आम्हाला माहिती द्या.
न नमस्कार, माझं नाव महादू झुंगा ढेंगळे, वरसुबाई देवस्थानचं विश्वस्त म्हणून मी इथं काम करत असतो. वरसुबाई ही आपली कुळदैवत आहे. आपल्या सगळ्या आदिवासी लोकांची कुळदैवत वरसुबाई आहे, ही देवस्थान आहे. आणि हे जवळजवळ तीन चार वर्षे मंदिराचं काम चालू आहे. हे नवाशोरून दगडाचं काम, नवाशोरून दगड बिगडे आणतात, काम चालू आहे. सध्या आता काम बंद आहे. जवळजवळ दीड कोटीचं बजेट आहे आपल्या वरसुबाईच्या ह्याचे, दीड कोटी बजेट आहे याचं. जवळजवळ आता हे निम्मं काम झालेलं आहे, दिसत आहेच आपल्याला, पुढे काम झालेलं आहे.
व्हिडिओमध्ये दाखवलेली
हे व्हिडिओमध्ये दाखवलंच आहे, एवढं काम झालेलं आहे. आता काही हे आपले आजूबाजू सगळे लोकवर्गणी देऊन हे मंदिराचं काम जवळजवळ चा हे चालू आहे. असे असे कोणी पुढारी वगैरे आमदार खासदार नाही का कोणी असं काम वगैरे दिलेले नाही.
हा, म्हणजे थोडेफार पैसे देऊन काम.
हे सगळं लोकवर्गणीतून चाललेले, लोकवर्गणीतून हे काम चाललेलं आहे.
बरं, इथं गर्दी को कोणत्या दिवशी असते जास्त
खूप गर्दी आश्विन महिन्यामध्ये आणि आता मे महिन्यामध्ये भरपूर गर्दी असते.
आणि वर्षभराची कधी
अश याच्या अश्विन महिन्यामध्ये असते त्यात मोठे.
तर त्यावेळी भरपूर अशी गर्दी,
हो, भरपूर भरपूर गर्दी असते.
आखाडे बिखाडे असतो.
हो, आकड असतो जंगी. ही वरसुबाई देवी म्हणजे आपली कुळ दैवत हे नवसाला पावणारा देवी आहे ही. आपण नवस प बोलल्यानंतर हे नवस आपलं हे पूर्ण करते वरसुबाई. तीर्थाचं पाणी हातपाय धुल्यानं काय त्वचा रोग असेल ते त्वचा रोगावर ते ते नाईट वगैरे ते होऊन जातात, नष्ट होऊन जातात आपाप.
आणि मग तुम्ही घरी कधी जाणार बाबा?
घरी पाच वाजता, साडेपाच वाजता जाणार मी घरी. दररोज इथं असतो आम्ही एक वेळ.
तर मग बाबांनी थोडी मुलाखत दिल्याबरोबर त्यांचं आपण आभार आहे. चला मग मित्रांनो, आता आपला व्हिडिओला नवीन जर आले असेल तर चॅनलला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. चला मग धन्यवाद मित्रांनो. बाबा धन्यवाद बरं का सांगितल्याबद्दल.
धन्यवाद, धन्यवाद.
मित्रांनो, व्हिडिओ कसा आव व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनल लाईक आणि सबस्क्राईब आणि सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. चला मग मित्रांनो, आपला व्हिडिओ इथे संपलेला आहे. चला मग धन्यवाद मित्रांनो.